AIMIM पक्षाने आज अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यामुळे नगर दक्षिणेच्या निवडणुकीत पुन्हा एकदा ट्विस्ट पाहायला मिळालाय. AIMIM पक्षातर्फे डॉक्टर परवेज अशरफी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून अचानक नगरच्या निवडणुकीत AIMIMच्या एंट्रीने अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलंय. तर अस्तित्वाच्या लढाईसाठी आम्ही ही उमेदवारी करत असल्याचे उमेदवार डॉक्टर परवेज यांनी माध्यमांना सांगितले. येणाऱ्या 7 मेच्या दरम्यान AIMIM पक्षाचे अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी तसेच पक्षातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या सभा होणार असल्याचेही सांगण्यात आले.
Ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघातून मी डॉक्टर परवेज अशरफी यांनी ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन या पक्षातर्फे बॅरिस्टर असद ओवैसी साहेब आणि प्रदेश अध्यक्ष खासदार इम्तियाज जलील साहेब यांच्या आदेशाने आज फॉर्म भरला आहे, अर्ज दाखल केला आहे. आपण पाहिलं आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन ग्रुप झालेले आहेत आणि इतकं गढूळ राजकारण झालं आहे की सकाळी कोण एक पक्षात असतो आणि संध्याकाळपर्यंत त्याचा पक्ष बदललेला असतो. सामान्य जनतेला हा विचार करायची संधी नसते की हा नेमका कोणत्या पक्षात आहे आणि सकाळपर्यंत कोणत्या पक्षात जाईल. आणि दुसरी गोष्ट की महाविकास आघाडी करून सामान्य जनतेला आणि विशेष करून अल्पसंख्याक समाजाला खूप अपेक्षा होते, परंतु 48 महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघातून एकही जागी महाविकास आघाडीने एकही अल्पसंख्याक उमेदवार दिला नाही. याच्यावरून सिद्ध होतं आहे की महाविकास आघाडीला फक्त अल्पसंख्याक समाजाचे मतं पाहिजेत आणि यांचा नेता यांना बनवायचं नाही आहे. आणि जिथं नेता तयार होतोय तिथं हे लोक त्यांना तयार होऊ देत नाही आहेत. फक्त मत अल्पसंख्याक समाजाचं मतं घेऊन यांना राजकारण करायचं आहे आणि मुख्य प्रवाहात आणायचं दिसत नसल्यामुळे ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनतर्फे मी Ahmednagar लोकसभा मतदार दक्षिण लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.